मिरज शहर परिसरातील पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करण्याबाबत मिरज शहर परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, सचिन गाडवे, इम्रान मर्चंट यांनी सहाय्यक आयुक्त यांना निवेदन दिले आहे. मिरज येथून महात्मा फुले उद्यानपासून समतानगर खाजावस्ती मार्गे जाणारा नाला हा अनेक ठिकाणी अडवून दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी नाला हा गायब झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तसेच जसे जसे नाला नदीपात्राकडे जात आहे तसे नाला निमुळता होत गेला आहे. काही मिळकतधारकांनी नाला पूर्णतः भर टाकून बंद केला आहे. समतानगर परिसरातील बहुतांश घरांमध्ये जवळपास एक ते दीड फुटाचे पाणी शिरले होते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक अडचणी व गैरसोयींना तोंड द्यावे लागले होते. सदरचा नाला हा लोकवस्तीपर्यंत सफाई न करता नदीपात्राजवळ असलेल्या लोखंडी पुलापर्यंत साफ करणे अत्यंत गरजेचे आहे. त्या ठिकाणी नाला चालता नसल्याने सदरचे पाणी हे बँक परिसरातील शेतकऱ्याच्या पिकांमध्ये व लोकवस्तीमधील घरात शिरत आहे. वकारभाग येथून राजीव गांधी नगरमध्ये जाणाऱ्या नाल्याची देखील सफाई करून सदर नाला नदीपात्रापर्यंत वाहता करणे आवश्यक आहे. ह्या ठिकाणी सुद्धा लोकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येते. हा प्रकार आपण मागील पावसाळ्यात अनुभवला आहे. तरी मिरज प्रभाग समिती क्रमांक चार अंतर्गत येणाऱ्या सर्व प्रभा प्रभागात नाल्यांची पूर्ण सफाई नदीपात्रापर्यंत पावसाळ्यापूर्वी करण्यात यावी, जेणेकरून पावसाळ्यामध्ये नागरिकांची व प्रशासनाची दमछाक होणार नाही. याबाबत न संबंधित यंत्रणेला आदेश देऊन सहकार्य करावे. तसेच नैसर्गिक नाल्यास आपल्या मर्जीनुसार वळवून त्याची दिशा व मार्गाचा बदल केलेल्या मिळकतधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आली.
समिती क्रमांक चारमध्ये पावसाळापूर्व नाले सफाई संदर्भात आज मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे सांगली मिरज महापालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनाला. त्यामध्ये पावसाळापूर्व नाले सफाई हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत नैसर्गिक नाल्यांचा जो मार्ग आहे, जी दिशा आहे ती बदलून बऱ्याच ठिकाणी नाल्यांवर अतिक्रमण करून बांधकामं झालेली आहेत. काही ठिकाणी मिळकतधारकांनी प्लॉटिंग केलेलं आहे, तो त्यामुळे न जो नाल्याचा मार्ग आहे तो मार्ग बदलून नाल्याचा प्रवाह वेगळ्या दिशेला वाहत असल्याने त्या बॅकवॉटरचा परिणाम येऊन मिरजेमधील बऱ्याच ठिकाणी त्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये साचणे, जागोजागी जागोजागी पाणी थांबण्याचा जो प्रकार होत आहे तो यामुळेच होत आहे. तरी या ठिकाणी मिरज शहरातील प्रभाग समिती क्रमांक चार अंतर्गत येणाऱ्या सर्व नाल्यांची पावसाळापूर्व नालेसफाई होणे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी मिळकतधारकांनी अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढून त्याची त्याचा अहवाल मन मिरज विभागीय कार्यालयाने आयुक्तांना लवकरात लवकर सादर करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी आणि पावसाळ्यापूर्व जर हा ही कारवाई करण्यात आली नाही तर मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल याची नोंद महापालिका प्रशासनाने घ्यावी.